एकत्र लढाई घेऊन आणि चार चार नंतर असून सुद्धा या मतदारसंघाचा पक्षातून कोण के राज्याचे मुख्यमंत्री म्हणजे खरंतर या पक्षाप्रमुखांवर ज्या विश्वासाने भाजपने संधी दिली होती नाही नाही संधी हे केले आणि सुद्धा केंद्रीय मंत्र्यांची उमेदवारी जाहीर झाली प्रत्येक केंद्रीय मंत्र्यांची राजकीय उमेदवारी जाहीर झाली परंतु सहावी यादी झाली तरी नारायण यांची उमेदवारी जाहीर होऊ शकत नाही ही गरज नारायण यांची राजकीय अधोगतीच्या

एकीकडे आपण त्या शक्तीच्या विरोध लढतोय ती शक्ती आता बघित असतात की त्यांना असं झालंय की ज्याप्रमाणे देशामध्ये पुतीन आहेत आणि त्या हिटर जाऊन की माझ्याशिवाय कोणाला संधी घेत त्याच्यामुळे आज ज्याप्रमाणे विरोधी पक्ष कुठला असता का म्हणजे त्याला साम ताम दंड सगळ्या गोष्टी त्यांना नसता उत्तरचं काम आज ज्याप्रमाणे हिटर आणि केलं ज्याप्रमाणे पुतीन घालत आहेत त्याचप्रमाणे मोदी आणि शाह तेच करायचंय जे आपल्या येतील ते वॉशिंग मशीन मध्ये शुद्ध

आणि तीन महिन्यामध्ये मिरवणुका होत आहेत मार्चमध्ये काही ठिकाणी मध्ये काही ठिकाणी आणि तीन मिरवणुका काय की एका ठिकाणचे आज हजारो कोटी रुपये आज देशामध्ये विकास झालाय विकास झालाय विकास झालाय तर इन्फ्रास्ट्रक्चर शिवाय कुठलाही विकास झाला नाही त्याच्यात वस्तुस्थिती आहे आणि इन्फ्रास्ट्रक्चर मध्ये विकास काय झाला तर मेगा इन्फ्रास्ट्रक्चर असतील वेदांत इन्फॉनॉक्चर असतील हजारो कोटीचे पैसे आले ते स्टेट बँकेच्या आहे आणि त्यामुळे हे पैसे घेऊन आज एका ठिकाणी देशामध्ये देशामध्ये एका राज्यामध्ये प्रचार संपवला राज्यामध्ये जायचं दुसऱ्या राज्याचा की राज्यात जायचं यासाठी या निवडणुका त्यांनी वेगळ्यात त्यामुळे आपल्याला जबाबदारी आहे खरं तर त्याप्रमाणे काँग्रेसची माहिती उडवली आणि त्याप्रमाणे आमचे वर्षांच्या त्याला ते घेऊन दिलं आहे त्यामुळे आपल्या मीडिया आघाडी कुठल्याच पक्षाकडे आता पैसे नाही परंतु आपल्याकडे हिंमत आहेत आपल्याकडे तुमच्यासारखे युवा सैनिकांची ताकद आहे आणि त्यामुळे आपल्याला गाव वापरलं पाहिजे आणि आपल्याला लोकांना समजून सांगितलं पाहिजे आज भाजपचा सगळ्यात मोठा प्रचार काय भाजपचा मोठा प्रचार आहे की इंडिव्हिज्युअल म्हणजे योजना आपण लोकांना लोकांना दिली आहे त्या माहिती असेल सगळ्यांना फोन येत आहे गावाची योजना तुम्हाला ही मिळाली आहे तर आता शासनाने धान्य मोफतची योजना ही आज मिळवली दोन हजार चार मध्ये स्वामीनाथ आयोजन झाला स्वामीनाथ आयोजन झाले की शेतकऱ्यांना बाजाराची आधारभूत किंमत मिळाली पाहिजे आणि जेव्हा शेतकऱ्यांना बाजारभूत किंमत ठरवली तेव्हा हजारो रुपये लाखो मेट्रिक टन धान्य सरकारकडे जमा झालं ते सरकारकडे धान्य जेव्हा जमा झालं त्या जमाव्या धान्यावर पाऊस पडला त्या धान्याची माती झाली आणि मग हे धान्य तर उघडच झालं ते कोटा त्याला फुटका झाला हे धान्य त्यांना मोफत द्यायला सांगितलं आणि ही योजना दोन हजार सात पासून सुरू आहे काँग्रेस राज्यापर्यंत योजना सुरू झाली होती आणि आता मात्र ते लिस्ट काढत आहेत आपल्या गावामध्ये पाचशे रुपये दोनशे रुपया झाले असतील तर हे आम्ही बोलीमुळे मिळालं सांगताय आणि हे आपण लोकांना सांगितलं पाहिजे खरं तर धर्माच्या गावावर राजकारण करण्याचं काम या ठिकाणी करताय आपल्याला माहिती असेल की राम मंदिराचा खरं तर राम मंदिरासाठी शिवसेनेने काय केलं म्हणजे आपल्या लोकांना माहिती आहे मुंबई त्यांचं झालं मुंबई नदीमध्ये काय केलं तर तुमच्या काय करून दिलं त्यावेळी माहिती आहे आणि आज राम मंदिर झाल्यानंतर प्रत्येक ठिकाणी अक्षता वाढली या अक्षता काशीवर आल्यामध्ये